स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शिवसेना बॅकफुटवर गेल्यानंतर आता पुन्हा एकदा महेंद्र थोरवे आणि जिल्हा प्रमुख संतोष भोईर ॲक्शन मोडवर आलेले दिसून येते. तुम्ही म्हणा ॲक्शन मोडवर नेमकी काय, की आता 18,000 जे मतधिक्य त्यांना विरोधी पक्षाला महाविकास आघाडीला मिळाले, त्यामुळे पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने मोर्चेबांधणी करायला आमदार महेंद्र थोरवे सक्रिय झालेले दिसून येत. त्यामुळे त्यांनी सुद्धा आता बैठकीचे सिलसिला सुरू झाले. जिल्हा परिषदेच्या विभागानुसार बैठकीचे नियोजन सध्या बाळासाहेब भवनमध्ये ते सुरू करण्यात आले. प्रत्येक जिल्हा परिषद विभागानुसार ज्या लोकांनी, ज्या शिवसैनिकांनी, ज्या नेत्यांनी काम केलं नाही, जो निधी दिला आहे, जे पैसे बूथला दिले, काही लोकांनी पैसे घेतले, काम केलं नाही, अशा वेळेला आमदारांनी काही सुनावले आणि त्यासाठी एक आमदार आता काय करतात, ज्या लोकांनी काम केलं नाही अशा लोकांना बाळासाहेबमध्ये भवन बोलवत आहेत, त्यांची कान उघडणी करण्याचा निर्णय त्यांच्याकडून घेतला गेलेला आहे. त्यामुळे जिथं कुठं कमी आम्ही पडलो, जिथे कुठे कमी पडणार आहोत या दृष्टीने आता चाचपणी करण्याचे आमदार महेंद्र थोरवे घेत आहेत. आणि त्या दृष्टीने बाळासाहेब भवन असेल, आमदारांचं निवासस्थान असेल, या बैठकीत सिलसिला सुरू आहे. कारण महेंद्र थोरवे ॲक्शन मोडवर आले दिसून येते, कारण आमदारकी खूप महत्त्वाची, त्यामुळेच आमदारकी जाऊ नये या दृष्टीने आतापासून ते खबरदारी घेताना दिसून येते. कारण 18,000चं जो मतधिक्य जे आहे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळालं, भरे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीने मिळाले असलं तरी मात्र महेंद्र थोरवे हे ॲक्शन मोडवर आलेले आहेत. कारण हे बैठकीत सिलसिला प्रत्येक विभागानुसार जिल्हा परिषद वाईज बैठक घेण्याचा निर्णय आता सुरू झालेला आहे. त्यामुळेच जे काही लोक काम करत नाही किंवा पक्ष संघटना जिथे कमकुवत आहे किंवा काही लोकांनी ते पदं घेतली, काम करत नाही, जे दिखाऊपणा करण्याचं काम जे शिवसैनिक जे नेते करतायत अशा नेत्यांना टोमणे मारण्याचं, टोचण्याचं काम आता आमदार महेंद्र थोरवे करतायत. त्यामुळे पुन्हा एकदा महेंद्र थोरवे ॲक्शन मोडवर येऊन आमदारकीची तयारीला करायला लागले हे मात्र नक्की. धन्यवाद.